महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना वंदन करून, श्री संत मोतीराम महाराज यांना नतमस्तक होऊन आजच्या आपल्या विधानसभेचे उमेदवार वंचित आघाडीचे आदरणीय सीतारामजी घनदाट मामा यांच्या प्रचारासाठी आदरणीय भाई ज्ञानोबारावजी मुंडे, जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय भगवानरावजी, आमचे जिल्हा परिषदचे सदस्य ढेले अप्पाजी, आमचे आदरणीय कोरे अप्पा, अनंतरावजी, दीपकजी, आमचे सर्वच आदरणीय व्यासपीठ व माझ्या माता भगिनी व माझ्या बंधूंनो, खरंच एक आमदार काय असतो, सामान्य माणसाला 48 शाळा या मतदारसंघामध्ये मामांनी दिल्या, सामान्य माणसाला शाळेचं संस्थापक केलं. या भागातील माझे विद्यार्थी घडले पाहिजेत यासाठी, शिक्षणासाठी या मतदारसंघात 48 सामान्य माणसाला संस्थापक करणारे असे आपले उमेदवार. खरंच कार्य करणं मामा आपल्याकडून शिकावं लागतं. आपली बँक म्हणजे देणं बँक आणि पुढले म्हणजे सात बारावर लेणं बँक. त्याच्यामुळं आम्हाला सामान्य माणसाला न्याय देणारा पाहिजे, सामान्य माणसासाठी हक्कासाठी लढणारा पाहिजे, आम्हाला लुटणारा नाही पाहिजे. आम्हाला ओबीसीच्या नावावर ओबीसी साठी काहीही न करता ओबीसी, मी आज म्हणतोय ओबीसी साठी, अरे ओबीसीचे किती माणसं मारली तू?
हे नाही का? हे ओबीसी नाही? अरे हे ओबीसी आहेत. तू त्यांना नुसतं नाबूद करण्याचं काम करतोय. अरे सामान्य माणूस, याच गावचा भूमिपुत्र मनोहर महाराज, अरे जीव गेला असताना हे कोणची पद्धत आहे राजकारणाची मारायची? आजपर्यंत 45 वर्षात खरंच कोण्याच आमदारनं असं कृत्य केलं नाही. हे जे कृत्य करतात हे बंद करण्यासाठी मी आज खास तुम्हाला विनंती करण्यासाठी आलोय. आम्ही आग्रहाची विनंती करण्यासाठी आलोय. अरे तुम्ही आमच्या हक्काचे, आम्ही तुम्हाला नाही तर कुणाला विनंती करणार? आज येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सिलेंडर या निशाणीवर आग्रहाने विनंती करून ठसावून द्यायचं आहे. आणि या भागातील माझा खरंच हे जे म्हणतोय ना, हे माझं आहे. अरे हे तुझं नाही, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेची ताकद आहे, त्यांनी कमवलेली ताकद आहे. तुला दाखवून देऊ 20 तारखेला हे डोंगर. मामा, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, छाती ठोकपणे, डोंगर तुम्हाला विजय दिल्याशिवाय राहणार नाही. अरे डोंगरातलं प्रत्येक गावात आघाडी राहील, एवढं खात्रीलायक सांगतो. कारण की का की यांचं कृत्य आज मतदारसंघ प्रत्येक घाबरलेला आहे, व्यापारी घाबरलेला आहे. यांनी सातबारावर कर्ज घेतलंय आणि एक चोर म्हणतोय, चोरासाठी लोक म्हणतोय की तुमची लायकी नाही. अरे वाल्याला ठामपणे विचारलं, वाल्याच्या मुलाला आणि बायकोला, अरे त्या पापात तू वाली होणार का? या वाटमारीत करताय वाल्या. ते मुलं सुद्धा म्हणले आणि बायको सुद्धा म्हणली की ह्या वाटमारीत आमचा वाटा नाही. अरे नाही, एक चोरासोबत आपण कसं समर्थन करायचं सांगा? नाही करणार. मी माझ्या प्रदेश अध्यक्षाला सांगितलं, भारतीय जनता पार्टी म्हणते की भ्रष्टाचार मुक्त मी नाही करणार म्हणलं. भ्रष्टाचाराचं समर्थन रामप्रभू मुंडे, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवलंय. रुकणार नाही, थकणार नाही आणि कधी कुणा पुढे माझा डोंगर सुद्धा झुकणार नाही. ही ताकद आहे आमची, ही तुम्हाला येईल त्या 20 तारखेला दाखवून देऊ आम्ही. अरे लॉकडाऊन मध्ये शाळा बंद होती, त्या यांच्या शाळेची बंद असलेल्या बसची सुद्धा, पुन्हा शाळा सुरू झाल्यानंतर बंद बसची सुद्धा यांनी फीस सोडली नाही. सांगा, हा लोकप्रतिनिधीचा हे आहे का? नाही. अरे, सामान्य कुटुंबाच्या पाठीमागे लॉकडाऊन मध्ये उभा राहायचं होतं, पण हे लुटाय निघाले. कुणाला सोडणार आहेत, कुणाला सोडणार नाही. सुनील हायटेक हे दुकान, ज्या कारखाना उभा राहिला तो कारखान्याचा सेस माझ्या शेतकऱ्याचा कापला यांनी आणि सुनील हायटेकचा दिला. सुनील हायटेकचं दुकान यांनी पूर्ण बंद केलं मामा दिवाळीखोर करून माझ्या शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा पैसा.